नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक कोलगेट स्माईल आपल्या ताईसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी. आपण जे युनिव्हर्समध्ये पाठवत असतो तेच फिरून आपल्याला मिळत असतं. त्यामुळं चांगलं बोला दुसऱ्यांबद्दल पण, स्वतःबद्दल पण, म्हणजे चांगलंच होईल. तुम्ही जर स्वतःला समजत बसलात की मी हे करू शकत नाही, मी हे करू शकत नाही, असं तुम्ही जर 10 वेळा बोललात तर तुमचा युनिव्हर्सकडं हाच संदेश जाणार, तू काही करू शकत नाहीस, आणि युनिव्हर्स म्हणणार तथाच तू. त्यापेक्षा तुम्ही हे म्हणत चला, मी हे सगळं करू शकतो, जगात कुठलंही असं काम नाही की मी करू शकत नाही, मी भाग्यशाली आहे, मी भाग्यवान आहे, मी श्रीमंत आहे. मी अफर्मेशन स्वतःला देणं अतिशय महत्त्वाचं असतं. दुसरी गोष्ट, गॉसिप करू नका, दुसऱ्यांबद्दल चर्चा करू नका, नाहीतर आपला केतू खराब होतो. केतू खराब झाल्यावर गुरुसुद्धा खराब होतो आणि नंतर आपल्या आयुष्याचे 12 वाजल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं गॉसिप करणं अतिशय चुकीचं आहे. आपल्यापुरतं बघा, आपला गोल सेट करा आणि त्याच्यावर काम करा. कष्ट भरपूर करा, कर्म तुमचं बदलेल आपोआपच. तुम्ही चांगली कर्म केली तर कर्मा परत येतो, नाहीतर गोलचक्र कुत्र्याचं कसं चावतं ही गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण म्हाळाचा महिना हा 15 दिवस पक्ष पंधरवडा हा पाळत असतो. त्यावेळी आपल्या आपल्या पितरांना जेवायला घालत असतो. पण हे चालू कधी झालं ह्याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. उपाय तर सांगत राहणारच, नवरात्राचे आपल्या मस्त मस्त उपाय असणारच आहेत, ह्यातही अजून उपाय चालू राहणार आहेत. तर कसं काय झालं, हा पक्ष पंधरवडा हा कसा निघाला? तर ज्यावेळी कौरवांमधले कर्ण यांचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा ते वरती म्हणजे स्वर्गामध्ये गेले आणि जेवणासाठी ते इकडं तिकडं फिरत होते. तर ते ताटली घेऊन इकडं तिकडं फिरत होते. त्यावेळी प्रत्येकजण त्यांच्या ताटलीमध्ये सोनं घालत होतं. मग सोन्यानं काही पोट भरणार नव्हतं. त्यावेळी कर्ण विचारायला गेले देवदूतांना, यमदूतांना की असं का स्वर्गामध्ये देवांना, की असं का मला जेवायचंय, मला पाणी पाहिजे आणि माझ्या ताटामध्ये सारखं सोनं का वाढलं जात आहे? त्यावेळी त्यांना सांगितलं गेलं स्वर्गामध्ये की तू आयुष्यभर अन्नदान पाणीदान केलं नाहीस, जे आयुष्यभर करतो तेच मरणानंतर आपल्याला उपयोगी पडतं, तेच आपल्याला मिळतं. तर तू फक्त एक दानशूर दानवीर कर्ण होतास आणि तू दरवेळी सोनंच दान केलंस, त्यामुळं तुला फक्त आता वरती आल्यावर सोनंच खावं लागेल. तू तुझ्या पूर्वजांना काही दिलं नाहीस, त्यामुळं तुलाही आता काही मिळणार नाही. तर कर्ण म्हणाले माझे पूर्वज कोण होते हे मला माहीत नव्हतं, त्यामुळे मी त्यांच्यासाठी काही करू शकलो नाही. माझे पूर्वज कोण आहेत हे मला सांगा आणि मला एक 15 दिवस द्या की मी त्या सगळ्यांना तृप्ती देऊन येतो, नाहीतर मला माझ्या मनाला कधीच बरं वाटणार नाही. तर देव त्यांना तथास्तु म्हणाले आणि ते गेले, पृथ्वीवरती आले आणि ते जे 15 दिवस होते त्यावेळी त्यांनी भरपूर अन्नदान त्यांच्याही ज्या काही होत्या त्यांना पित्रांना भरपूर अन्नदान, पाणीदान, वस्त्रदान, जे ज्या गोष्टी आपल्याला लागतात या सगळ्याचं भरपूर दान केलं. 15 दिवस पित्रांची सेवा केली, सर्व पित्री अमावस्येला सुद्धा त्यांची पूजा केली, प्रार्थना केली आणि सगळ्यांना आनंदानं घालवलं. आणि मग ते स्वतः वर आले आणि त्याच्यानंतर कर्णांना वरती जेवण वगैरे स्वर्गामध्ये गेल्यावर मिळायला लागलं किंवा जे पित्रांचं कक्ष आपण म्हणतो वरती असतं, त्या पित्र झाल्यावर त्यांनाही सगळं मिळायला लागलं. त्या 15 दिवसाला नंतर पक्ष पंधरवडा हे नाव पडलं आणि तेव्हापासून पित्रांसाठी 15 दिवस हे पाळले जातात. सगळ्यात महत्त्वाचे असतात हे 15 दिवस. अख्ख्या आपल्या वर्षभरामध्ये या 15 दिवसामध्ये आपण पुण्य कमवू शकतो, आशीर्वाद कमवू शकतो. आजकालच्या दुनियेमध्ये आपण आपल्या सासू सासऱ्यांशी कसं वागलेलो असतो, त्यांच्या आजी सासूशी कसं वागलेलो असतो, आपल्या आईवडिलांशी कसं वागलेलो असतो, चुलता मालती आपली कोणीही असो, सगळ्यांशी जे काही आपण वागलेलो असतो त्याचा बदला घेता येतो पित्रांना. फक्त पित्रांना हवं असतं की तुम्ही त्यांची क्षमा याचना मागा, त्यांना पोटभर खाऊ पिऊ घाला, कपडा लत्ता द्या आणि 15 दिवसांनी त्यांचे ते आनंदानं निघून जातात. का ज्यांची मुलं पक्षपंधरवड्यामध्ये आपले आई वडील, सासू सासरे, अगर अजून कुणी जे आपल्या घरातले मृत्यू झाले असतील त्यांच्या नावानं कुणाला जीव घालत नाहीत. 15 दिवस पित्र दारात बसून वाट बघतात की आज आमचा मुलगा आम्हाला जेवायला घालेल, उद्या आमचा मुलगा आम्हाला जेवायला घालेल. आणि शेवट 15 दिवस त्यांना 4-4 मुलगे असून सुद्धा कुणीही जेवायला घालत नाही. त्यावेळी यमदूत येतात आणि ह्या ज्यांना मुलांनी खायला घातलं नाही, या मुलांच्या तुम्हाला मुलांनी खायला घातलं नाही म्हणजे तुम्ही किती पापी असाल म्हणून त्यांना चापकानं बडवत नेतात, हे गरुड पुराण सांगतं. तर ही वेळ आपल्या पित्रांवर येऊ नये आणि मग त्यांना ते चापकाचे फटके बसल्यावर जाताना मग पित्र आपल्याला आशीर्वाद देऊन जातात किंवा शाप देऊन जातात. जसं मला काही नाही तू घातलंस तशीच तुझी मुलं तुला काहीही करणार नाहीत आणि तुझीच मुलं तुला त्रास देतील. त्याच्यानंतर मग या ते आशीर्वाद द्यायचे टाकून आपल्याला शाप देतात. आणि मग नंतर कुठं पितृदोष आढळतो आपल्याला? पितृदोष इथंच आढळतो आपल्याला की जिथं ज्यांच्या आई वडिलांची सेवा झालेली नाहीये, जिथं आजी असू दे कोणी असू दे घरातलं म्हाताऱ्या माणसांना जेवण घातलेलं नाही आहे, कपडा दिलेला नाही आहे, शिवीगाळी केलेली आहे, मारहाण केलेली आहे, अशा सगळ्यांच्या पत्रिकेमध्ये पितृदोष येतो. पितृदोष घालवायचा कसा? तर नाशिकला जाऊन त्रिपिंडी शांत आणि गयाला जाऊन ती शांत, या दोन शांतींनी पितृशांती मिळू शकते. पण हे 15 दिवस कधीही कुणी चुकायचे नाहीत. तुम्ही भले ह्याच्यात नाशिकला जाऊन आलेला असाल, त्र्यंबकेश्वरला, घर गयाला जाऊन आलेला असाल, तरी सुद्धा त्यांच्या नावाची माणसं जेवायला घालणे, दानधर्म करणे, पाणी दान करणे, कपडा दान करणे, चप्पल, छत्री या गोष्टी दान करणे अतिशय महत्त्वाचं असतं. त्याच देवाला एक परी खुश करून घेणं सोपं आहे, पण पित्रांना खुश करून घेणं खूप अवघड आहे. म्हणून या पक्षपंधरवड्यामध्ये जेवढं काही तुम्हाला चांगलं काम तुमच्या पित्रांसाठी करता येईल तेवढं करा. म्हणजे याचा अर्थ हाच आहे, दान करा, अन्नदान करा. सोनं दान केलं तर त्याला वरती जाऊन सोनं मिळालं, मग तुम्हाला जे काही तुम्हाला तुमच्या मृत्यूनंतर हवं आहे तेच तुम्ही दान करा, ज्याची आपल्याला गरज असते. हे होते पक्ष पंधरवड्यामधल्याची ह्याची कहाणी की का करावं म्हणून. तर प्रत्येकाच्या पित्रांनी त्यांना आशीर्वाद देऊन जावा, त्यासाठी सांगितलेले नियम, सांगितलेल्या गोष्टी या जरूर करा. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की रविवारी ते पाणी ते सगळं उचलून पिंपळाच्या झाडाखाली ठेवा. तर खूप सारं हे होतं की पिंपळाच्या झाडाखाली रविवारी आपण जायचं नसतं, बरोबर आहे, जायचं नसतं, पण या उपायाला आपल्याला नुसतं तिथं ठेवून यायचं आहे, पिंपळाच्या झाडाला शिवायला जायचं नाही. आणि पिंपळाच्या झाडाबद्दल जर मनामध्ये शंका असतील तर मग तुम्ही ते पाण्यामध्ये सोडा. कालच्या कमेंटला हे उत्तर आहे, ज्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल त्यांना सगळ्यांना कालचं उत्तर मिळालं असेल की शनिवारी हा उपाय केल्यावर रविवारी पिंपळाच्या झाडाखाली नाही जायचं, तर पाण्यामध्ये सोडून द्या सगळं, किंवा सुनसान ठिकाणी तुम्ही पुरून टाकू शकता किंवा काही करू शकता, फक्त आपल्याला ते घरात वगैरे न्यायचं नाहीये. तर कसं आहे, कसं वाटलं तुम्हाला ही माहिती ऐकून, ह्याच्यासाठी छान छान कमेंट करा. सारिका लाईफस्टाईलला 2 वाजता येत आहे लाईव्ह, नवीन साड्या नवीन प्रोडक्ट्स घेऊन. छोटासा धमाका दाखवते त्याच्यातला तुम्हाला येण्यासाठी. जेवढे जास्त जण येतील तेवढं जास्त जास्त सगळं मिळेल. मिसमॅच होतंय सगळं आवाज. तर हे बघा, जोधा अंगठी घेऊन आली आहे मी तुम्हाला. खूप जणींचं म्हणणं होतं, ताई तुझ्यासारखी अंगठी आम्हाला पाहिजे, तर या प्रकारच्या अंगठ्या घेऊन आलेली आहे. कशाही वापरा, पाण्यात वापरा, कशाही वापरा, ह्याचं पॉलिश टस की मस होणार नाही. तर सुंदर सुंदर प्रकारच्या अशा अंगठ्या घेऊन मी दुपारी येत आहे लाईव्हला. तोपर्यंत वाट बघा लाईव्हची. सगळ्यांनी लाईव्हला या 2 वाजता आणि सारिका लाईफस्टाईलला बाकी काय काय आहे ते आपण तिथंच बघूया. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.